त्यांनी जी नोकरासारखी जी वडिलांना वागणूक दिली ती वागणूक मला अजिबात आवडली नाही. ती भाड्याने हातगाडी घेऊन कपड्याचा व्यवसाय चालू केला. तो व्यवसाय मी जवळजवळ एक सहा सात महिने चालवले, कारण व्यवसाय फक्त संध्याकाळी लावायचा, सहा वाजता हातगाडी लावायची, आठ नऊ वाजेपर्यंत व्यवसाय करायचा. त्याच्या अगोदर जॉब करत असताना मला अठराशे रुपये पगार होता. व्यवसाय चालू केल्यानंतर सहाशे सातशे रुपये महिन्यात दररोजचा व्यव बिझनेस व्हायचा आणि त्याच्यातून तीनशे ते चारशे रुपये मला मिळायचे. त्याच्यानंतर म्हटलं की जे हातगाडीचा व्यवसाय आहे, कपड्याची हातगाडी लावलेली आहे, तेही थोडंसं वेगळ्या नजरेने बघितले माझ्याकडे. बरेच नातेवाईक म्हणत होते, दहावीमध्ये इतका हुशार असलेला मुलगा, सातवीत एक नंबर असलेला मुलगा आता हातगाडी लावतोय, आपल्या खानदानात कोणी केलं नाहीये, असं काहीतरी काम करतो. मार्केटमध्ये काम करत असताना मोठ्या लोकांच्या ओळखी झाल्या आणि मोठ्या लोकात वावरत असताना मोठेपणाचं थोडंसं वेड म्हणतो ना, तसं मलाही वाटायला लागलं आपण मोठे आहोत, म्हणून हातगाडीचा व्यवसाय परत बंद केला आणि मोठेपणाच्या विषयामध्ये थोडंसं वाहत म्हणतो आपण तशा पद्धतीने मी गेलो. आजकाल बरेच motivational गोष्टी आणि ह्या गोष्टीमध्ये पडू नका, कारण ह्या गोष्टी ऐकून स्वप्न पूर्ण होत नसतात. त्यासाठी तुमच्याकडे असावं लागतं ते कारण, ते कारण असले तरच तुम्ही मोठे होऊ शकता. वडिलांचा झालेला प्रचंड अपमान जवळच्याच नातेवाईकाकडून हा मला अजिबात सहन झाले झालेला नाही. त्याच दिवशी मी ठरवलं की त्यांच्यापेक्षा मला काहीतरी मोठं होऊनच दाखवायचं आहे. आणि मित्रांनो सांगतो, तो दिवस आणि आजचा दिवस मला कुठंतरी आपण आपले स्वप्न पूर्ण करतोय असं वाटतंय. कारण लहानपणी शेतामध्ये काम करत असताना बरेच प्रॉब्लेम्स घरा घरामध्ये होते. घरामध्ये शाळा शिकण्यासाठी पुरेसे पैसेसुद्धा नव्हते त्यावेळेस. आणि अशा परिस्थितीत असताना दहावीमध्ये पहिला नंबर माझा आला आणि बारावीमध्ये मी फेल झालो. आणि फेल झाल्यावरच ठरवलं की कुठंतरी मोठ्या मेट्रो सिटीमध्ये जायचं आहे आणि मला मोठं व्हायचं आहे. तोच पहिला दिवस ठरवला आणि पुण्याकडे मी मा पुण्याकडे मी आलो. पुण्याकडे येत येत असताना एकच विचार करत होतो की पहिला दिवस जो आहे तो मला झोपून किंवा आराम करून जायचा नाही आहे, तर रात्रभर मी माझ्या बसमध्ये जागून पुढच्या ड्रायव्हरच्या शेजारी बसून पुण्याकडे आलो आहे. कारण मी फक्त पोट भरण्यासाठी पुण्याला जात नाही आहे, तर माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जातोय. आणि जे वडिलांचा अपमान झालेला आहे तो कुठंतरी त्याच्यापेक्षा मोठं मला व्हायचं आहे म्हणून मी पुण्याकडे आलो. आणि पुण्यामध्ये आला असताना सगळ्यात अगोदर सहा महिने मी काम केले. सहा महिन्यानंतर तिथून पुढचे दोन वर्ष मी वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या व्यवसायात काम केलं. तर असं एक वाटत होतं की आपण कुठंतरी आपण जे स्वप्न इथं घेऊन आलोय ते कुठंतरी भरकटत चाललंय. आणि परत एकदा बसून विचार केला, त्याच दिवशी मी ठरवलं की इथे आपण फक्त मोठं होण्यासाठी आलेलो आहे. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मागे वळून कधीच पाहिलो नाहीये. आज करोडोची उलाढाल आहे नादब्रह्मा इडली ह्या ब्रँडच्या माध्यमातून. आज शंभरपेक्षा जास्त शाखा महाराष्ट्रात आहेत, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. नमस्कार, मी दत्तात्रय तातेराव निडवंचे, लातूर उदगीर शहराजवळ माझं कळसदाळ नावाचं गाव. त्या गावामधून शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर सातवी झाली माझी, सातवीनंतर माझी दहावी झाली. दहावीमध्ये माझा पहिला नंबर होता. तर पहिला नंबर असताना शेती करत शिक्षण किंवा शिक्षण करत शेती असं माझं रुटीनचं डे टू डे ॲक्टिव्हिटीज चालू होत्या. चालू असतानाच असं झालं, आमच्याच एक नातेवाईक होते, नातेवाईकांची शेती आणि त्यांचा व्यवसाय बघण्यासाठी वडील त्यांच्याकडे मदतीला म्हणून गेलेले होते. मदतीला गेले असताना भरपूर मदत झाली. मग त्यांनी जी नोकरासारखी जी वडिलांना वागणूक दिली ती वागणूक मला अजिबात आवडली नाही. एक मदत म्हणून करण्यासाठी गेलं असताना नोकरासारखी वागणूक. आणि त्याच दिवशी ठरवलं आपण सुद्धा काहीतरी मोठं शंभर टक्के व्हायचं आहे. आणि तेव्हा ठरवल्यानंतर बारावीला होतो, बारावीमध्ये मी नापास झालो आणि ठरवलं शिक्षणात सुद्धा काही यश नाही आहे, कारण माझे मित्र आणि बाकीचे बरेच लोक शिक्षण तर घेत आहेत, पण पुढे जाताना बऱ्याच गोष्टी अडचणी येत आहेत. पाठीमागे ऑलरेडी शेती आणि तरकारीचा व्यवसाय, तरकारी हे शेतामध्येच उत्पन्न करणं, मार्केटला घेऊन जाणं ह्या गोष्टी असल्यामुळे व्यवसायात प्रचंड आवड लहानपणापासूनच होती. मग ठरवलं की इथे आपण करण्यापेक्षा मोठ्या सिटीत गेलं तर मोठं होऊ शकतो. मग तिथून पुण्या पुण्याकडे आलो. पुण्यामध्ये आलं असताना दीडशे रुपयेच खिशामध्ये होते आणि पुण्यामध्ये आल्यानंतर पहिलं मी सहा महिने नोकरी केली. नोकरी करत असतानाच व्यवसायात जायचं आहे हे कुठं ते वेड होतं, म्हणून एक छोटीशी हातगाडी विक भाड्याने घेतली आणि ती भाड्याने हातगाडी घेऊन कपड्याचा व्यवसाय चालू केला. तो व्यवसाय मी जवळजवळ एक सहा सात महिने चालवले, कारण व्यवसाय फक्त संध्याकाळी लावायचा, सहा वाजता हातगाडी लावायची, आठ नऊ वाजेपर्यंत व्यवसाय करायचा. त्याच्या अगोदर जॉब करत असताना मला अठराशे रुपये पगार होता आणि मग व्यवसाय चालू केल्यानंतर सहाशे सातशे रुपये महिन्यात दररोजचा व्यव बिझनेस व्हायचा आणि त्याच्यातून तीनशे ते चारशे रुपये मला मिळायचे.
मग तिथेच एक ठरवलं की व्यवसाय आणि जॉब ह्याच्यामधला फरक म्हणजे महिन्याला अठराशे रुपये ते महिन्याला आठ ते नऊ हजार रुपये. मग हे करत असतानाच आमचे एक नातेवाईक घरी आले आणि आमची एक ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर ते म्हटले की काय करता तुम्ही? त्याच्यानंतर म्हटलं की जे हातगाडीचा व्यवसाय आहे, कपड्याची हातगाडी लावलेली आहे, तेही थोडंसं वेगळ्या नजरेने बघितले माझ्याकडे. आणि त्याच्या अगोदर बरेच नातेवाईक म्हणत होते, दहावीमध्ये इतका हुशार असलेला मुलगा, सातवीत एक नंबर असलेला मुलगा आता हातगाडी लावतोय, आपल्या खानदानात कोणी केलं नाहीये, असं काहीतरी काम करतोय, असे एक हीन भावनेने बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा झाला होता. पण व्यवसायाची ताकद मला समजली होती काय असते ती. ते म्हटले की मग हे संध्याकाळी करताय, मग सकाळी काय करताय? काय नाही, बसून आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की सकाळी चला माझ्याबरोबर. मग त्यांच्याबरोबर मग सकाळी पाच वाजता मार्केट, पाच ते एक मार्केट आणि तीन ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हातगाडी, असा प्रवास चालू झाला. एक सहा सात महिन्यानंतर मार्केटमध्ये काम करत असताना मोठ्या लोकांच्या ओळखी झाल्या आणि मोठ्या लोकात वावरत असताना मोठेपणाचं थोडंसं वेड म्हणतो ना, तसं मलाही वाटायला लागलं आपण मोठे आहोत. म्हणून हातगाडीचा व्यवसाय परत बंद केला आणि मोठेपणाच्या विषयामध्ये थोडंसं वाहत म्हणतो आपण तशा पद्धतीने मी गेलो. मग जवळजवळ बरोबर एक दीड वर्ष गेले. एक दीड वर्षानंतर परत एक गोष्ट क्लिक झाली की आपण इथे कशासाठी आलोय? पैसे कमवण्यासाठी आलोय, मोठं होण्यासाठी आलोय, मग आपण करतोय काय? मग तिथून मी परत एकदा स्वतःला बजावलं की हे काम हे चुकीचं आहे. म्हणून तिथून एक डिसिजन असा घेतला की अजिबात मोठ्यापणामध्ये वाहत जायचं नाही. म्हणून मी मार्केट सोडलं आणि त्याच दिवसाचा माझा टर्निंग पॉइंट झाला. त्या दिवसापासून सकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत घरी जायचं नाही हे तंत्र मी स्वीकारलं आणि आजसुद्धा मी सकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत घरी जात नाहीये. तर त्या दिवसापासून मी अशा विषयाला सुरुवात केली की बाहेर फिरायचं आहे, लोकांच्या ओळखी करायच्या आहेत, लोकांमध्ये राहायचं आहे. त्याच्यानंतर मला कम्प्युटर त्यावेळेस नुकतंच तंत्रज्ञानाचं उगम होता किंवा कम्प्युटरचं जास्त चर्चा होती मार्केटमध्ये, म्हणून मी काय केलं, कम्प्युटरचा कोर्स लावला. कोर्स जवळजवळ एक सहा सात महिने केले. त्या कोर्समध्ये इंग्लिशचा बराच विषय होत होता. परत मी इंग्लिशचा कोर्स लावला. त्याच्यानंतर मार्केटिंगच्या काही पार्ट टाईम जॉब मी केले, कारण मला नॉलेज घ्यायचं होतं. जवळजवळ त्यावेळेस मी पुण्यात आल्यानंतर दोन तीन वर्ष ह्या विषयामध्ये गेले, ह्या सगळ्या कामामध्ये दोन तीन वर्ष गेले. त्याच्यानंतर कंटिन्यू सकाळी पाच ते रात्री दुपारी बारा एकपर्यंत मार्केट, मार्केटचा व्यवसाय फळाचा, त्याच्यानंतर मार्केटिंगमध्ये काही कामं, त्याच्यानंतर शिक्षण, त्याच्यानंतर त्याला जोडून मग रिअल इस्टेटचा व्यवसाय चालू केला, कारण त्यावेळेस रिअल इस्टेटमध्ये खूप पैसे मिळतात असं एक मार्केटमध्ये चर्चा व्हायची. आणि मग real estate as a agent म्हणून काम केलं. रिअल इस्टेटमधला अनुभव घेण्यासाठी त्याचे बरेच मी कोर्सेस केले. आणि हे सगळं करत असताना नॉलेज भरपूर येत होतं, पण पैसे काही शिल्लक राहत नव्हते. कारण बाहेर फिरणं आणि बाहेर काही कोर्सेस करणं म्हणजे पैसे सगळे संपून जायचे. एका दिवशी वडिलांचा फोन आला की शेजारच्या चुलत्याचे मुलं होते, बाकीचे सगळे लोक पैसे देत आहेत किंवा मला पैसे पाहिजेत का, आहेत का? मी म्हटलं माझ्याकडे तर काहीच नाही आहे. म्हणजे जवळजवळ सहा सात वर्षाचा काळ गेला, एकही रुपये शिल्लक नाही. वडिलांना सुद्धा एकही रुपये दिलेला नव्हता. म्हणजे जेवढे पैसे कमवायचे तेवढे सगळे शिक्षणा एज्युकेशन किंवा नवीन नवीन गोष्टी शिकण्यामध्ये गेले. त्याच्यानंतर प्लॉटिंगचा व्यवसाय चालू केला. पार्टनर एक पार्टनरची मदत घेतली आणि त्यांच्यावर प्लॉटिंगचा व्यवसाय चालू केला. झालं असं की म्हणतात ना की प्लॉटिंगचा व्यवसाय म्हटल्यानंतर ते थोडंसं जास्त बोल, थोडं खोटं बोलणं, अशा असे प्रकार चालायचे. पण आपण कधी खोटे बोललेलो नाही आहे किंवा कारण लहानपणापासूनच आम्ही सांप्रदायिक असल्यामुळे खोटं बोलणं किंवा ह्या गोष्टी आमच्या घरात कधीच नव्हत्या आणि ते कुठंतरी जमत नव्हतं. मग अशाच परिस्थिती परिस्थितीत असताना आमचे दाजी, त्यांचा हॉटेलमधला अनुभव प्रचंड मोठा होता आणि व्यवसायातलं नॉलेज मला होतं, कारण गेल्या सात आठ वर्ष आलं व्यवसाय करतोय. दोन हजार चार ते पाच पासून मी व्यवसायात आहे. आज जवळजवळ सतरा वर्ष झाले. मग दाजींचं हॉटेलमधला अनुभव होता आणि मग त्यांच्या त्यांचं नुकतंच हॉटेल बंद झालेलं होतं. मग हॉटेल त्यांना बरोबर घेऊन मी हॉटेलचा व्यवसाय चालू केला. एक हॉटेल होतं, एक हॉटेलचे दोन तीन चार हॉटेल करायचे होतेच. मग त्याच्याबरोबर भावांचा मला सपोर्ट होता. आम्ही जवळजवळ चौघं भाऊ होतो आणि दाजी, आम्ही टोटल पाच जणांचा सपोर्ट होता. म्हटलं की सगळ्या सगळेजण हॉटेल व्यवसायात आलो आणि एक एक हॉटेल उभं केलं तर करू शकतो, कारण आपल्याकडे मॅनपॉवर आहे, आपल्याकडे सपोर्ट आहे. म्हणून एक पाच ते सहा ब्रँचेस आम्ही चालू केले वेगवेगळ्या भागामध्ये. त्या सहा ब्रँचेस चालू करत असताना एक चांगला प्रॉफिट होत होता, सत्तर ऐंशी हजार रुपये, एक एक लाख रुपये महिन्याचा प्रॉफिट एक एका हॉटेलमधून असा व्हायचा. तर अशाच परिस्थिती परिस्थितीत असताना कोविडचं संकट सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येकजण त्याच्यामध्ये प्रॉब्लेममध्ये होता, आम्हीही होतो. तर कोविडमध्ये जवळजवळ सहा हॉटेलचे आमचे पाच हॉटेल आम्हाला बंद करावे लागले. म्हणजे जेवढं काही मागच्या सात आठ वर्षामध्ये इथंपर्यंत आलो होतो आणि असं वाटत होतं की आता काहीतरी आपण करू शकतो, मग तेव्हाच कोविड आलं आणि परत एकदा शून्यापर्यंत येऊन पोहोचलो. मग आता करायचं काय, कर्ज आहे, बाकीच्या गोष्टी आहेत आणि सपोर्ट करायला कोणीच नाहीये. मग कोविडच्या काळामध्ये जवळजवळ दोन वर्ष आम्ही सगळ्या भावांनी दाजींनी आम्ही एकत्र बसून प्रॉब्लेम्स काय येतात आणि त्याच्यावर सोल्युशन्स काय असायला पाहिजे याच्यावरती दोन वर्ष पूर्ण काम केलं आणि नादब्रह्मा इडली ह्या मॉडेलची सुरुवात केली. हे मॉडेल चालू करत असताना काय झालं, बऱ्याच मित्रांचे फोन येत होते की तुम्ही फक्त इडली ठेवणार, ते पण दहा रुपयाला परवडेल का? कारण भरपूर प्रॉडक्ट अगोदर आमच्याकडे आहेत आणि त्याच्यातून आम्हाला शिल्लक पैसे राहत नाहीत, बेनिफिट होत नाही. तर त्यावेळेस एकच गोष्ट विचार डोक्यात आला होता की प्रॉफिटचं बघू आपण किती होईल किंवा नाही, पण आपल्याला आपण तर आहे, आपण तर मोठं व्हायचंय आणि समाजासाठी पण काय करता येईल अशी थोडीशी भावना त्यावेळेस झाली आणि समाजासाठी काय करता येईल या उद्देशाने नादब्रह्म इडली चालू केलं. त्यावेळेस वाटत नव्हतं की किती रेस्पॉन्स मिळेल, पण आमची जी क्वालिटी, कारण पाच सहा ब्रांचेसच्या माध्यमातून ग्राहकांच्या बऱ्याच फीडबॅक होत्या की तुमच्या इथली इडली एकदम भारी आहे, पचायला एकदम हलकी आणि हेल्दी प्रॉडक्ट आहे. आणि आत्ता तर लोक हेल्दी, कारण मार्केट ॲनालिसिस, मार्केटचा अनुभव मागे होताच, लोकांना काय पाहिजे, हेल्दी पाहिजे, म्हणून आम्ही हे हेल्दी प्रॉडक्ट चालू केलं. आणि आज जवळजवळ महाराष्ट्रात मागच्या दीड दोन वर्षामध्ये शंभरपेक्षा जास्त ब्रांचेस महाराष्ट्रात आहेत. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या लोकांनी तुम्ही टेस्ट केलाच असाल. तर शंभरपेक्षा जास्त ब्रांचेस आहेत. त्याच्यापेक्षा जास्त चांगली गोष्ट काय असेल तर ती आपण तर सक्सेस झालो, तर आपल्याबरोबर माझ्यासारखे मी ज्या सिच्युएशनमध्ये परिस्थितीमध्ये होतो तशाच परिस्थितीमध्ये कितीतरी लोक आहेत. आज शंभरपेक्षा जास्त लोक सक्सेसफुल आहेत, याचा एक खूप मोठा अभिमान वाटतोय. त्यासाठी मी नवीन उद्योजक जे बनू इच्छितात, नवीन व्यावसायिक जे करणारे आहेत, त्यांना माझ्याकडून हे एक एकच सांगणं राहील की स्वप्न बघून स्वप्न पूर्ण होत नसतात, तर स्वप्न त्याच्यापेक्षा स्वप्नापेक्षा आपल्याकडे स्वप्न पूर्ण करण्यासाठीचं महत्त्वाचं आणि मोठं कारण असावं लागतं. ज्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे असेच लोक सक्सेसफुल होतात. जर कारण नसेल आणि स्वप्न भरपूर मोठे असतील तर आयुष्यभर जरी स्वप्न बघितले तरी पूर्ण होणार नाहीयेत. त्यासाठी स्वप्न बघा, पण स्वप्नाबरोबर त्या स्वप्नाला पोहोचवण्यासाठी तुमच्याकडे मोठं कारण असायला पाहिजे. तुम्ही तुमचे सात कारणं लिहून काढा. जर सात कारणं जर तुमच्याकडे स्ट्रॉंग असतील आणि रात्रंदिवस जर तुम्ही ते पूर्ण करण्यासाठी, जसं मी माझ्यासाठी स्वतःसाठी दोन हजार सहा ते सात पासून आजपर्यंत जवळजवळ सोळा ते सतरा तास काम करतोय.
तशा पद्धतीने ध्येयवेडे होऊन जर आपण काम केलं तरच सक्सेसफुल होऊ शकतो. नाही तर आजकाल बरेच motivational गोष्टी आणि ह्या गोष्टीमध्ये पडू नका, कारण ह्या गोष्टी ऐकून स्वप्न पूर्ण होत नसतात. त्यासाठी तुमच्याकडे असावं लागतं ते कारण. ते कारण असले तरच तुम्ही मोठे होऊ शकता. आणि ह्या कारणाबरोबर तुमची मेहनत आणि तुमचे एफर्ट्स आणि तुमच्या व्यवसायात असलेलं फोकस जर ठेवलं तर शंभर टक्के आपण सक्सेसफुल होऊ शकतो. त्याचबरोबर सक्सेसफुल होण्यासाठी एवढं असून चालणार नाहीये, त्याच्यामध्ये तुम्ही घेतलेलं एक निर्णय आणि त्या निर्णयावर तुम्ही ठाम राहायला पाहिजे. एका व्यवसायात एका ठिकाणी जर एका व्यवसायात जर तुम्ही गेला तर त्याच व्यवसायात पुढे मोठ्या लेवलला काय करता येईल हेच असायला पाहिजे. नाहीतर तुम्ही हे थोडे दिवस केलं, दुसरं थोडे दिवस केलं तर कधीच सक्सेसफुल होणार नाहीये. कारण प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक एरियामध्ये दिग्गज लोक ऑलरेडी आहेत. तुम्ही त्यांच्यापेक्षा समथिंग एल्स जर व्हायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्येच तुमचे रूट कॉज शोधा, स्वॉट अनालिसिस करा आणि फोकस करून काम करा, तरच आपण सक्सेस होऊ शकतो.
तुम्ही जर या व्हिडिओच्या एंडपर्यंत पोचले आहात तर I am sure की माझ्यासारखे तुम्हीसुद्धा नक्कीच इन्स्पायर झाले असणार. कारण मित्रांनो, आपल्या सर्वांचेच मोठे स्वप्न असतात जे आपल्याला पूर्ण करायचे असतात, पण आपल्यामधील खूप कमी लोकं असतात जे खरंच ही स्वप्न पूर्ण करू शकतात. आणि तुम्ही कधी नोटीस केलं आहे का ह्यांच्यामध्ये एक कॉमन पॉईंट कोणता असतो? तो असतो चांगलं कम्युनिकेशन आणि इंग्लिशचे skills. And the good news is की आपण सुद्धा या स्किलला डेव्हलप करू शकतो जोश स्किल्स ॲपसोबत. इथे आपण daily vocabulary, grammar, reading, writing practice सोबतच आपल्यासारख्याच लाखो स्टुडंट्ससोबत संभाषण करून आपल्या इंग्लिशला इम्प्रूव्ह करू शकतो, अजून फ्लुएंट करू शकतो. तर आजच यशासाठी एक पाऊल पुढे घेऊया आणि भारताच्या number one spoken English learning app Josh स्किल्ससोबत आपली इंग्लिशची जर्नी सुरू करूया.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.